माननीय मुख्यमंत्री आणि सभागृहाचे नेते यांनी या ठिकाणी जो प्रस्ताव मांडलेला आहे, कामकाज सल्लागार समितीनं ठरवल्याप्रमाणे हे सत्र अध्यक्ष महाराज शनिवारपर्यंत चालणार होतं आणि याच्यामध्ये अंदाजपत्रकावरती आणि विशेषतः दुष्काळावरती चर्चा होणार होती, पण त्याही पेक्षा देशहित लक्षात घेऊन आता ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या भावनेशी सहमत होऊन अध्यक्ष महाराज या प्रस्तावाला मी पाठिंबा देतो आणि सभागृह कामकाज सल्लागार समितीनं ठरवलं होतं त्याच्यापेक्षा उद्याचं आणि परवाचं कामकाज अध्यक्ष महाराज आणि आज कामकाज हे न करता सभागृह तहकूब करावं हा जो प्रस्ताव मांडलेला आहे त्याला पाठिंबा देतो. पण एक विनंती करतो अध्यक्ष महाराज, दुष्काळाची चर्चा झालेली नसली तरी अध्यक्ष महाराज या ठिकाणी राज्य सरकार दुष्काळामध्ये जवळजवळ 20,000 खेड्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याच्याकडं जास्त लक्ष देईल अशा तऱ्हेची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो, द्यावी अशा तऱ्हेची विनंती करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. माननीय मुख्यमंत्री.